नमस्कार, मी वैभव वानखडे, माजी नगराध्यक्ष, विद्यमान नगरसेवक, नगरपंचायत तिवसा. जिल्हा नियोजन समितीचा सदस्य म्हणून सुद्धा मी या ठिकाणी काम बघतोय आणि खासदारांच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या दिशा समितीचे नगराध्यक्ष प्रतिमा काकू गौरखेडे आणि मी सदस्य आहोत. नगरपंचायत तिवसाच्या निर्मितीच्या वाटचालीत मागे जर वळून बघितलं तर दहा एप्रिल दोन हजार पंधराला नगरपंचायत तिवशाची स्थापना झाली आणि तिथनं सहा महिन्यानंतर पंचवार्षिक निवडणुका झाल्या. पहिल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता आल्यानंतर या ठिकाणी माजी मंत्री, माजी आमदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांच्या सक्षम नेतृत्वात आम्ही या तिवसा शहराचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये सर्वात प्रथम जो हात घातला तो आपण स्वच्छतेच्या कामाला आणि जनतेच्या आरोग्याच्या कामाला आपण या ठिकाणी हात घातला आणि खऱ्या अर्थानं या गावातून कचऱ्याचं संकलन असेल, कचऱ्यावर प्रक्रिया असेल, कचऱ्यासाठी डम्पिंग ग्राउंड असेल, या गोष्टींची जी अडचण होती ती पहिले आपण मार्गी लावली आणि म्हणून प्रत्येक प्रभागामध्ये रोज न चुकता या ठिकाणी कचरा गाड्या जातात, कचऱ्याचं संकलन होते, कचऱ्याचं विलगीकरण होते आणि एकमेव जिल्ह्यातील नगरपंचायत आहे की तिचं स्वतःचं डम्पिंग ग्राउंड आहे. याच पद्धतीनं या तिवशामध्ये जवळपास सहा स्मशानभूमी आहेत. त्या हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध स्मशानभूमी आहेत. या स्मशानभूमीला गेल्या अनेक वर्षांपासून रस्ते सुद्धा नव्हते, त्या ठिकाणी वीज वितरण व्यवस्था नव्हती, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नव्हती, त्याला वॉल कंपाऊंड नव्हतं. या सगळ्या बाबी पूर्ण करण्याचा जो दृष्टिकोन होता तो सुद्धा आम्ही या ठिकाणी पूर्ण केला. बाजार ओट्यांचं काम पूर्ण केलं. जवळपास स्वच्छ सर्वेक्षणाच्या माध्यमातून पंतप्रधानांचं, मुख्यमंत्र्यांचं किंवा तुकडोजी महाराज गाडगेबाबांचं आणि भाऊसाहेबांची जी ही कर्मभूमी आहे त्यांचं जे स्वप्न होतं शौचालय निर्मितीच्या अनुषंगानं आम्ही उघड्यावर जाणाऱ्या शौचालयाचं प्रमाण म्हणजे जवळपास पंच्याण्णव टक्के कमी केलेलं आहे आणि साडेसहाशे लाभार्थ्यांना आपण या ठिकाणी वैयक्तिक शौचालय दिले. त्याचप्रमाणे आठशे पंचवीस घरकुल लाभार्थ्यांना ओबीसी समाजाला बावीस वर्षापासून ते प्रतीक्षित होते त्यांना आपण घरकुलाचा लाभ या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेचा दिला. रमाई आवास योजनेतून शेकडो दलित कुटुंबातील कुटुंबांना त्यांचं घराचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी कुठलीही पेंडन्सी न ठेवता रमाई आवास योजनेचा लाभ दिला. चौदा वर्षांपासून जी मागणी वीर शहीद सचिन श्रीखंडकर यांच्या स्मारकाची होती ती या ठिकाणी नगरपंचायतला पूर्ण करता आली. त्याच अनुषंगानं गावात सीएफएल बल्ब होते, काही ठिकाणी येलो बल्ब होते, ते गाव पूर्ण एलईडी करण्यात आलं आणि विजेचं बिल कमी करण्याचाही प्रयत्न या ठिकाणी झाला. सगळ्यात ज्वलंत प्रश्न हा पाणी पुरवठ्याचा होता. त्या पाणी पुरवठ्याच्या योजनेबद्दल अनेक प्रकारचं राजकारण झालं. ती पाणी पुरवठा योजना या ठिकाणी थांबवण्याचं, अडवण्याचं काम सुद्धा सत्ताधाऱ्यांनी केलं. परंतु यशोमतीताई ठाकूर यांच्या सक्षम नेतृत्वात नगरपंचायतच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मेहनतीनं, प्रशासनाच्या सहकार्यानं या ठिकाणी तिवसा शहराची एकोणतीस कोटीची पाणी योजना या ठिकाणी मंजूर झाली. त्याचं रीतसर भूमिपूजन झालं आणि रीतसर त्या ठिकाणी अतिशय शांततेत प्रगतीपथावर त्याचं काम सुरू आहे. याचा सर्व याचा आनंद तिवसा शहरवासियांना तर आहेच, कारण की माय माऊल्यांना या ठिकाणी प्रचंड पाणी टंचाईचा त्रास सोसावा लागला होता. मागील पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाल्यामुळं ती पाणी योजना धुळखाट पडली होती आणि म्हणून विहिरी अधिग्रहित करून या ठिकाणी या तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या तिवशाला पाणी पुरवठा करावा लागत होता. परंतु येत्या अठरा महिन्यामध्ये हे काम पूर्णत्वात जाऊन प्रत्येक घरात शुद्ध पिण्याचं पाणी या ठिकाणी देण्याचा आमचा मानस आहे. तो मानस आम्ही या ठिकाणी सर्व नगरपंचायतचे सदस्य खासदार बळवंतराव वानखडे, माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनात करत राहू. त्याच पद्धतीनं अतिशय चांगला उपक्रम म्हणून महात्मा गांधी नगर वाचनालयाच्या बंद पडलेल्या या वाचनालयाला आम्ही हात घातला आणि जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून सर्वप्रथम गदेघाट म्हटल्या म्हटल्या जाणाऱ्या एका इमारतीमध्ये एक अभ्यासिका सुरू केली. ती अभ्यासिका आज जर आपण बघितली तर त्या ही अभ्यासिका पूर्ण तालुक्यात अशी कुठे नाही जिथे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, तिथं कम्प्युटर्स आहेत, लॅपटॉप आहेत, लाखो रुपयाची पुस्तकं आहेत आणि सगळ्या समाजातील युवक युवती या ठिकाणी आपला अभ्यास करतात, स्पर्धा परीक्षेचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात, नोकर भरतीसाठी तयारी करतात. ज्यांची परिस्थिती या ठिकाणी हलाखीची आहे त्या विद्यार्थ्यांचं कुटुंब त्या विद्यार्थ्यांचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण करण्याचा एक सामाजिक उपक्रम नगरपंचायतनं हाती घेतला. या ठिकाणी अनेक जागांवर अतिक्रमण आहे. बाजारपेठ्यांची निर्मिती केल्यानंतरही अतिक्रमणाच्या कारवाया नगरपंचायतनी केल्या होत्या, परंतु या ठिकाणी त्या संबंधात राजकारण येते किंवा जाती धर्माचा विषय या ठिकाणी आडवा येतो. तो एक ज्वलंत प्रश्न अतिक्रमणाचा मुद्दा आजही आम्ही सोडू शकलो नाही याची आम्हाला खंत आहे, परंतु त्यासाठी सकारात्मक पाऊल आम्ही उचलत असतो. पिंगळाई नदीचं दोन वेळा आपण खोलीकरण केलं, पूर संरक्षक भिंतीचं काम या ठिकाणी केलं. त्याच पद्धतीनं तिवसा शहरातील जेवढेही खुले ओपन स्पेस आहेत, या शासकीय भूखंड आहे जे नगरपंचायतच्या मालकीचे आहे, या त्यांचं आपण या ठिकाणी तिथे तार फेन्सिंग केलं, तिथे ओपन जिम केलं, तिथे बगीचे तयार केले आणि आता आपण वृक्ष लागवडीच्या माध्यमातून, वृक्ष संवर्धनाच्या माध्यमातून, माझी वसुंधरा अभियानाच्या माध्यमातून आपण सर्व बगीचांमध्ये निसर्गाशी अनुरूप आणि जनतेच्या आरोग्याच्या हिताची दृष्टीची अशी वृक्ष लागवड आपण या पुढच्या महिन्यात करणार आहोत. आणि अशा अनेक रोड नाल्यांची कामं असतील, बगीच्याची कामं असतील, बेंचेसची कामं असतील, शहीद स्मारकाचं काम असेल, वाचनालयाचं काम असेल, घरकुलाचं स्वप्न असेल, असे अनेक मूलभूत कामं या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या या नगरपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व सदस्यांनी केलं. आमच्या नवनियुक्त नगराध्यक्ष प्रतिमा काकी गौरखेडे या सुद्धा या ठिकाणी सकारात्मक जनतेशी संवाद साधत असतात, त्यांना भेटत असतात आणि आमचे सर्व नगरसेवक, सर्व सहकारी, इतरही पक्षाचे सहकारी इथं कुठलाही मतभेद न ठेवता विकासासाठी एकत्र येतात, याचा आम्हाला आनंद आहे. आणि आज या ठिकाणी हे व्यक्त होताना आपल्या सर्व न्यूज चॅनलच्या टीमचे मी मनापासून आभार मानतो की या ठिकाणी आम्हाला व्यक्त होता आलं. धन्यवाद.